श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या aadhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. ऋषीपंचमी पूजा कशी करावी, कोणी करावी, मासिक धर्मातील दोष निवारण्यासाठी हे अतिशय प्रभावशाली नियमांचे पालन करून मनोभावे हे व्रत पूजा करा. तर मैत्रिणींनो, उद्या आहे आठ सप्टेंबर, ऋषीपंचमी आहे. नक्की ऋषीपंचमीसोबत का करतात? तर बघा, स्त्रियांना मुलींना दर महिन्याला मासिक पाळी येत असते, पिरियड्स येत असतात. तर या मासिक पाळीच्या दरम्यान स्त्रियाकडून कळत न कळतपणे अनावधानाने काही माहीत नसताना काही चुका होऊन जातात. तसं तर यामध्ये काही स्त्रिया हे मानत नाहीत, पण ज्या मानतात, ज्यांचा देवावर विश्वास आणि श्रद्धा आहे त्यांच्यासाठी हे अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. तर तसं आजच्या कलियुगामध्ये पापांचं खूप प्रमाण वाढलेलं आहे. प्रत्येकाच्या हातून कळत न कळतपणे चुका होत असतात. कुठलाच माणूस शंभर टक्के अगदी परफेक्ट नसतो, त्याच्याकडून काही ना काही चुका झालेलीच असते. तर याच पापापासून मुक्ती करायची असेल, आपल्याला लागलेल्या मोठ्यातील मोठ्या छोट्या छोट्या दोषांचं निवारण करण्यासाठी ऋषीपंचमीचं व्रत साजरी केलं जातं. तर उद्या आहे ऋषीपंचमी, अतिशय हा महत्त्वाचा दिवस आहे. खूप साधी सोपी याची पूजा मांडणी आहे. खूप हे व्रत साधं सोपं आहे, पण याबद्दल खूप महत्त्व आहे. कारण तुम्ही स्वतः स्वतः विचार करा की तुमच्या हातून एक पण चूक झाली नसेल का? तर या चुकीचं, या आपल्याकडून कळत न कळ न कळतपणे झालेल्या पापांचं जर तुम्हाला प्रायश्चित्त करायचे असेल तर उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी आपण ऋषीपंचमी साजरी करतो. तर हे जे व्रत आहे हे व्रत कोणीही करू शकतो. प्रत्येक वयोगटातल्या महिला करू शकतात, मुली करू शकतात, मुलं करू शकतात, पुरुष करू शकतात आणि महिलांनी तर हे व्रत करायचंच आहे. या सणाला खूप महत्त्व आहे, कारण बघा, दर महिन्याला आपल्याला मासिक पाळी येते. ते चार ते पाच दिवस आपल्याकडून काही ना काही कुठेतरी स्पर्श होतो वगैरे मनाला. तर या गोष्टी ख खरंच खूप महत्त्वाच्या आहेत. आणि या अशा आपल्याकडून ज्या चुका होतात तर त्या चुकांचं प्रायश्चित्त म्हणून ऋषीपंचमीचा आपल्याला उपवास करायचा आहे, व्रत करायचे आहे. तर आत्ता महत्त्वाचे म्हणजे ताई पूजा मांडणी कशी करायची, अगदी सोपी आहे. बघा, तर व्रतामध्ये पूजा मांडणी कशी करायची ती आधी मी सांगते. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाला आपण ऋषीपंचमी म्हणतो. त्यामध्ये सात ऋषी ऋषींची पू सुपारी मांडून सुपारीच्या रूप स्वरूपामध्ये पूजा केली जाते. पहिली गोष्ट बघा, अगदी फार काही मोठी पूजा असं काही नाही आहे. कुठल्याही इतर देवांची तुम्हाला यासाठी पूजा मांडणी वगैरे करायची नाही आहे. फक्त पाटावर तुम्हाला स्वच्छ वस्त्र अंतरायचे आहे. त्यावर आंब्याच्या पानावर किंवा विड्यांच्या पानावर तुम्हाला सात सुपारी ठेवायच्या आहेत किंवा आंब्याचे पान ठेवा, त्याच्यावर तुम्हाला दोन दोन पाने ठेवून एक एक अशा सात सुपारी ठेवायच्या आहेत. ठीक आहे. या सुपाऱ्यांना तुम्हाला हळद कुंकू व्हायचं आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही बघा फळ, मिठाई किंवा ड्रायफ्रूट जे काही आहे, आहे ते अर्पण करू शकता. पूजा तुम्हाला सकाळीच मांडायची आहे. दिवसभर पूजा ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी याची उत्तर पूजा करायची आहे. म्हणजे पूजेचे विसर्जन. तर पूजेचे विसर्जन कसं करायचं आहे, या पूजेला नमस्कार करायचा आहे, क्षमा याचना मागायची आहे की मी हे पूजा साध्या भोळ्या मनाने देवा मांडलेली आहे, यामध्ये जर माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला क्षमा असावी असं म्हणून नमस्कार करायचा आहे. परत त्या सगळ्या पानांच्या विड्यावर ठेवलेल्या सुपाऱ्यांना हळद कुंकू अक्षता व्हायची आहे आणि दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग नमस्कार करून आपल्याला जे निर्माल्य आहे ते निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. यात सात सुपाऱ्या आहेत त्या एखाद्या झाडाजवळ विसर्जित करू शकता किंवा पानामध्ये तुम्ही अर्पण केले तरी पण पाण्यामध्ये तुम्ही अर्पण केले तरी पण चालेल. तर तुम्हाला कळालं, इतकी सोपी ही पूजा मांडणी आहे. याशिवाय आता या पूजेसाठी काही नियम आहेत, म्हणजे या दिवशी या गोष्टीचं काही पालन करायचं असतं. तर बघा, या दिवशी बैलाच्या कष्टाचं कुठलेही अन्न खाल्लं जात नाही. म्हणजे बघा, आपण ज्यावेळेस शेतामध्ये भाज्या वगैरे पिकवत असतो तर शेतामध्ये बैलाला कष्ट करावं लागतं, त्यानंतर ते धान्य पिकवलं जातं, त्यांच्यामुळे बैलाच्या कष्टाचं अन्न खायचं नाही. स्वकष्टाने जे काही केलेले अन्न आहे ग्रहण करायचं आहे. तर आत्ता स्वतःच्या हाताने केलेल्या भाज्या असतील म्हणजे स्वकष्टाने किंवा तुम्ही जिथे कुठे राहता तिथे गार्डनमध्ये किंवा शेतामध्ये हाताने लावलेल्या ज्या का भाज्या आहेत तर त्या भाज्या करू शकता. किंवा तुम्ही बघा, या दिवशी ऋषीपंचमीच्या दिवशी भाजीसुद्धा केली जाते. तर ती भाजी कुठली आहे, कशी करायची आहे ते पण मी तुम्हाला सांगते. या दिवशी दुसरी गोष्ट म्हणजे दान करा. तुम्ही या दिवशी जमेल ते तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला जे जमेल ते तुम्ही दान करू शकतात. कोणत्याही ब्राह्मणाला तुम्ही साखर, तूप, केळी या वस्तू दान करू शकता. तुमच्या स्वइच्छेने दक्षिणासुद्धा देऊ शकता. तर ब्राह्मणाला दान केले पाहिजे असं काही नाही. जे गरजू लोक असतात त्यांनासुद्धा तुम्ही दान करू शकतात. आता बघा, पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यासाठी तुम्ही गरजू व्यक्तीला छत्री दान करू शकता, चप्पल दान करू शकता, वस्त्र दान करू शकता. यथाशक्तीने तुम्ही काहीही दान करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या दिवशी उपवास करताना पूजा होईपर्यंत तुम्हाला कुठलाही पदार्थ खायचा नाही. उपवास करताना तुम्हाला थोडासा मनोभावे व्यवस्थितपणे उपवास करा. शक्यतो तिखट पदार्थ, अतिशय तिखट, तेलकट असे पदार्थ खाऊ नका.
उपवासाला तुम्ही नेहमी सांगते फळं, दूध, राजगिरा, खजूर, ड्रायफ्रूट हे तुम्ही खाऊ शकता. तसेच ऋषीपंचमीच्या दिवशी चुकूनही कोणत्याही जीवाचा बळी देऊ नये. कोणाला काही त्रास होईल असं वागू नका. मांसाहार, मद्यपान, धूम्रपान यापासून दूर राहायचं आहे. त्यानंतर मी जसं सांगितलं या दिवशी आपण जो काही नैवेद्य म्हणून प्रसाद ठेवतो तर त्या प्रसादाचा तुम्हाला जे कोणी आपल्या घरामध्ये आले तर त्यांना तुम्हाला वाटप करायचा आहे. आता बघा, पंचांगानुसार ऋषीपंचमीच्या पूजेची योग्य वेळ काय आहे तर पहिलं पाहिलं गेलं तर सात सप्टेंबरला संध्याकाळी साडेपाच वाजल्यापासून ऋषी ऋषीपंचमीची तिथी सुरू होत आहे आणि आठ सप्टेंबरला ती संपणार आहे. पण आपल्याला आठ सप्टेंबरला ती साजरी करायची आहे, कारण उदय तिथीनुसार आपण आठ सप्टेंबरला हे व्रत पूजा साजरी करणार आहोत. आठ सप्टेंबरला तुम्हालाही सकाळी पूजा मांडायची आहे. दिवसभर ही पूजा तुम्हाला तशीच ठेवायची आहे. तर बघा, ऋषीपंचमीचे व्रत हे स्त्रिया, अविवाहित मुलीसुद्धा करू शकतात. तर लग्न व्हावे किंवा इच्छित वर मिळावा यासाठी सुद्धा तुम्ही हे व्रत पाळलं जातं. किंवा आपल्याकडून जसं मी सांगितलं की कळत न कळत चुका, दोष आपल्याला लागले असतील त्यापासून संरक्षण करण्यासाठी हे व्रत आपल्याला करायचं आहे. यामध्ये पुरुष मंडळीसुद्धा हे व्रत करू शकतात. या दिवशी आपल्याला फक्त सकाळी लवकर उठून स्वच्छ घर करून घ्यायचे आहे. त्यानंतर अंघोळ करून झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ कपडे परिधान केल्यानंतर त्याप्रमाणे आपल्याला ज्याप्रमाणे देवपूजा करायची आहे त्याप्रमाणे सांगितलेल्या देवपूजा करून घ्यायची आहे. सात सुपाऱ्या मांडून पूजा मांडायची आहे. सात सुपाऱ्या म्हणजे एक ऋषी आहे. ते सात ऋषी कोणते मी तुम्हाला पहिल्यांदा सांगते. एक वशिष्ठ ऋषी, दोन अगस्त्य ऋषी, तीन अत्रि ऋषी, चार भृगु ऋषी, पाच विश्वामित्र ऋषी, सहा द्रोणाचार्य ऋषी, सात कश्यप ऋषी. यातील प्रत्येक ऋषी हे अमुक गोष्टीसाठी त्यांची ओळखसुद्धा आहे. तर सात पानांवर या सात सुपाऱ्या ठेवून हळद कुंकू वाहून अक्षता अर्पण करून यांना जानवंसुद्धा अर्पण करायचं आहे आणि मनोभावे त्यांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला कापूर, अगरबत्ती ओवाळून दिवा प्रज्वलित करून ओवाळून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मी एक ऋषीपंचमीचा एक मंत्र सांगते, तो मंत्रसुद्धा तुम्हाला हात जोडून मनोभावे म्हणून घ्यायचा आहे. तर यामध्ये तुम्हाला विश्वास आणि श्रद्धेनेच हा मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला येत नसेल तर श्रवण करून सुद्धा करू शकता. तर ऋषीपंचमीसाठी ज्यावेळेस तुम्ही भाजी करता तर संध्याकाळी तुम्ही ज्यावेळेस उपवास सोडणार आहे त्यावेळेस तुम्ही ही ऋषीपंचमीची भाजी जी आहे ती खायची आहे. तर याच ऋषीपंचमीच्या भाज्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर फणस, भेंडी, गवार अशा भाज्यांना एकत्रित करून एक भाजी केली जाते. तसेच त्यामध्ये अळू, लाल माठ, टोकेरी भाज्यांचा सुद्धा वापर केला जातो. यानंतर अळूची पानं, बटाटा, रताळे, भोपळा, शेंगदाणे, टोमॅटो, शिमला मिरची, ओले खोबरे एकत्रित घालून एक प्रकाराची भाजी केली जाते. तुम्हाला समजलं नसेल तर तुम्ही यूट्यूबला सर्च केलं की ऋषीपंचमीची भाजी तर ते सुद्धा तुम्हाला रेसिपी अगदी व्यवस्थित मिळून जाईल. या भाजीला या दिवशी खूप महत्त्व आहे. तर संध्याकाळी ही भाजी खाऊन तुम्ही उपवास सोडू शकता. यासोबतच ऋषीपंचमीची जी व्रतकथा आहे ती व्रतकथासुद्धा तुम्हाला एकदा वाचायची आहे. ही सुद्धा तुम्हाला नेटवर ऋषीपंचमीची व्रतकथा म्हणून मिळून जाईल. तर फक्त एकदा आपल्याला संध्याकाळी वाचायचे आहे. तर प्रत्येक दिवशी म्हणजे त्या दिवसाची जी व्रतकथा असते ती वाचायला अधिक महत्त्व असतं. त्यामुळे आपले पाप तर नष्ट होतेच, पण सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. अशा प्रकारे ऋषीपंचमीचा उद्याचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा आहे. अतिशय साधी सोपी पूजा मांडणी आहे. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने नियमांचे पालन करून पूजाविधी व्रत करायचे आहे. यामध्ये तुम्हाला व्रत करायला जमत नसेल तर तुम्ही साधी सोप्या पद्धतीने पूजा मांडणी, यथाशक्ती दानधर्म करून कथा आणि मंत्रोप मंत्रोपचार केला तरीसुद्धा चालेल. तुम्हाला ते आशीर्वाद मिळून जातील, तुमचे ते पाप नष्ट होतील. जर तुम्ही आत्तापर्यंत हे व्रत केले नसेल किंवा तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही आता करू शकता. मी तुम्हाला त्याच कारण त्याचं कारणसुद्धा सांगितलेलं आहे. प्रत्येक महिन्याला दर महिन्या महिलांना दर महिन्याला मासिक पाळी येतात, तर आपल्याकडून काही ना काही कळत न कळत चुका होत असतात. तर त्यामुळे आपल्याला सुद्धा मनामध्ये कुठेतरी वाटत असते की हे झालं तर चालेल का, किंवा ते माझ्याकडून झाल्यामुळे काही होणार तर नाही ना. तर त्यामुळे आपल्याकडून कळत न कळतपणे चुका मागून माकून याची काही झालेल्या दोषाचे निवारण करायचं असेल तर काढून टाकायचं असेल तर त्यासाठी तुम्ही उद्या नक्की ऋषीपंचमीचे सांगितल्याप्रमाणे व्रत पूजाविधी मनोभावे करा. तर ही अतिशय महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला आत्ता लगेच सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा आणि लाईकसुद्धा करा, शेअर करा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. धन्यवाद.